क्रिकेट हा आपल्या देशातील लोकप्रिय खेळ असून ग्रामीण भागात अशा क्रिकेटच्या स्पर्धा भरवण्यात आल्या तर ग्रामीण भागातील अनेक खेळाडू रणजी संघात नव्हे भारतीय क्रिकेट संघात दिसतील, असे मत शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख रफिक शेख यांनी येथील स्टार क्रिकेट क्लबने आयोजित केलेल्या क्रिकेटच्या स्पर्धेचे उद्घाटन करताना व्यक्त केले. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे स्टार क्रिकेट क्लबच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त IPLच्या धर्तीवर KPL क्रिकेटच्या स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत परिसरातील 6 उत्कृष्ट संघांना प्रवेश दिला आहे. 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेचे उद्घाटन रफिक शेख यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी ते पुढे म्हणाले की आज क्रिकेट हा देशातील सर्वाधिक लोकप्रिय खेळ आहे. ग्रामीण भागातील युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात गुणवत्ता असूनही त्यांना संधी मिळत नाही, परंतु ग्रामीण भागात जर अशा स्पर्धा भरवल्या तर ग्रामीण भागातील युवक निश्चित आपली गुणवत्ता सिद्ध करून राज्याच्या नव्हे तर देशाच्या संघात प्रवेश मिळवतील. यावेळी रफिक शेख, भोस्याचे उपसरपंच प्राध्यापक साळवे, सातवडचे सरपंच राजेंद्र पाठक, अशोक टेमकर, सामाजिक कार्यकर्ते आबासाहेब अकोलकर, नवनाथ आरोळे, जालिंदर वामन, स्टार क्रिकेट क्लबचे अध्यक्ष रोहित अकोलकर तसेच परिसरातील अनेक मान्यवर, सगळ्या संघातील खेळाडू तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी हजर होते.